नमस्कार मंडळी, माका तर ओळखला असतलास, पण ह्यो दाढीवालो कोण असो तुमका प्रश्न पडलो असतलो. तर ह्यो असा आपलो निखिल परब. ह्यो देखील व्हिडिओ बनवता. ह्यो मुंबईक असता आणि आपल्या वाडीची पूजा उद्या, म्हणून गावाक इलो हा. सोबत मी पण इलोय आजच. तर आज आपल्याकडे पैठणीचो कार्यक्रम असा, होय ना?
होय, पैठणी.
पैठणी. पुढल्या वर्षी आम्ही धोतराचो कार्यक्रम ठेवतलो, म्हणजे आमका काहीतरी मिळात.
दरवर्षी दरवर्षी पैठणीचा कार्यक्रम असता.
हा.
तर पुढच्या वर्षी धोतराचा कार्यक्रम ठेवतो.
आम्ही धोतराचा कार्यक्रम सदरा आणि धोतर असा कार्यक्रम आम्ही ठेवणार आहोत. तर आता आम्ही कार्यक्रमाला तिकडे जातो. तर ज्या काय घडतला थंय कार्यक्रम तो तुमका दाखवतो. दाखवूया ना?
होय होय, दाखव.
माझ्या चॅनलला दाखवू आणि ह्याचा पण युट्यूब चॅनल हा.
सर्व आणि उद्या पूजा.
उद्या पूजेचा पण आम्ही दाखवतो.
पूजेचा पण करणार व्हिडिओ.
आमचे बंडू बुवा बसतले आहेत पूजेक, त्यामुळे तो व्हिडिओ बनवणं गरजेचाच हा. ह्यो पण यूट्यूबला व्हिडिओ करता, ह्यो पण आपल्या चॅनलला दाखवीत आणि आपण पण. चला मग.
भेटूया.
तर मंडळी, पैठणीचा कार्यक्रम सुरू होतलो आणि त्या कार्यक्रमासाठी गरज होती टेबलाची. तर आपले <laughs> बंडू बुवा हे आपले, ते पूजेला बसणार आहेत, पण बिचारा कामा मात्र सुटली नाहीत. तेका हे कामा लायतच राहतो, पूजेचा काम तेकाच दिला बसाचा. तर आणि आपले पुढे टेबल टकले घेतलेले संतू काका, ते पण सामाजिक कार्यात असेच जीवन आपला त्यांनी हे केलेला हा. काय शब्द हे काय तर तुम्ही समजा काय तर असं. तर आता 2 मिनिटात कार्यक्रम सुरू होतलो हा. ए, खाली वाक, खाली वाक, वायर दो, वायर अडकवशी. ए पप्पांका सांग ना ती वायर वर करूक बाबा. कोणतरी रात्रीचो रात्रीचो कोणतरी धडपडात रे, बाकी काय नाही. दिवसाची वायर दिसता.
सगळा करतो.
कर कर बाबा. कार्यक्रम आता 2 मिनिटात सुरू होईल, पण सगळी अरेंजमेंट आमकाच करूची लागता.
पैठणीचा.
खेळ पैठणीचा तुमका दाखवूया थोडाफार. उमेश परब म्हणून असत ते कुडाळचे. हे बघा, ह्यो आपलो बिल्डर असा. ह्यो काही नाही काही काहीतरी पारितोषिका जिंकतच असता. तो आता हा इलो हा कार्यक्रमासाठी आपल्या. चला मग. तर मित्रांनो, आम्ही आता पैठणीच्या खेळासाठी इलो पुढल्या वर्षी आम्ही खेळ धोतराचा ठेवतलो आणि ह्याच ह्याच हा खेळ शेरवानीचा ठेवतलो.
आणि अँकर. भाऊजी भाऊजी.
त्याची आता एक झलक ट्रायल आम्ही दाखवतो.
हा, चालेल चालेल.
आणि
तर आम्ही ह्याच दादांका बोलवतलो.
भाऊजी भाऊजी भाऊजी.
आमचे भाऊजी फ्रंट कॅमेरा करणार. भाऊजी का दाखव.
त्याची ट्रायल आता तुमका दाखवतो.
मंडळी, खेळ पैठणीचा व्हायच्या अगोदर खेळ शेरवानीचा होतलो. त्याच्यासाठी दादाने आपल्या ह्या निखिलला वगैरे बोलवले नाही इथे दाखवतो.
तुम्ही ठरवायचं आहे, एकाने दुसऱ्याला उचलून घ्यायचं आहे. कसं घ्यायचं आहे ते तुमचं तुम्ही ठरवायचं आहे. फक्त खांद्यावर उचलून घ्यायचं नाहीये, कपड्यावर उचलून घ्या किंवा एक लहान मुलासारखं असं बघा, असं घेतलं ना, असं घेतलं तरी चालेल. आणि जी जोडी शेवटपर्यंत राहील ती जोडी या ठिकाणी विजेती होईल. फक्त एका जागेवर थांबायचं नाहीये, गाणं लागेल त्याच्यावर फिरायचं आहे. चला, 1 2 3, घ्या उचलून एकामेकाला. चला बरोबर गाणं होईल. हा, त्या टाळ्या वाजवा सगळ्यांनी बघा, मजा येणार सगळ्यांच्या. हा, खांद्यावर नाही, खांद्यावर नाही घ्यायचं, खांद्यावर नाही, फक्त असं लहान मुलासारखं असं घ्या, असं नाही, असं नाही, खांद्यावर नाही, लहान मुलासारखं, लहान मुलासारखं असं आहे बघा, असं घ्या, हा असं घ्या, असं घ्या. चला, हा चला, फिरायचं आहे का? टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, चला बघा, मजा येणार तुम्हाला सगळ्यांना. हा फिरायचं आहे, जो दमून खाली ठेवेल तो बाद. हा, 5 वेळा, 5 वेळा राहिले बघा शेवटी. चला, एका जागेवर थांबणार तो बाद होणार. हा, थांबणारा बाद होणार, थांबणारा बाद होणार. टाळ्या वाजवून जाऊ दे जरा, मजा येणार बघा. हा हा दमणारे 5 मिनिटात दमणार सगळे. 4 राहिले, 4 राहिले, 4 राहिले. हा होणार, होणार, हैराण होणार, काय प्रॉब्लेम नाहीये. जागेवर थांबायचं नाहीये फक्त. ए, बस झाले, 3 झाले. काय कसं वाटतं, मजा येते काय? ओके, ठीक आहे. ओ बाबू बघा, अरे बाबू. या, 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 चला, चला. 2 राऊंड, 2 राऊंड शेवटचे. चला, याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल कार्यक्रमाची सुरुवात अशी आहे तर पुढे कार्यक्रम कसा होईल. पुरुष मंडळांची इच्छा होती आपल्याला एक गेम द्या, त्यांच्या मनासारखा गेम दिलेला आहे त्यांना. मला वाटतं ही जोडी मजबूत आहे, टेबल बिबल आणताना पण त्यांनी मदत केलेली आहे आपल्याला. बघूया कोण जमतंय ते. नाही थांबतो रे, 2 मिनिटं जास्तीत जास्त. ते हैराण झाले. जवळ जवळ जायचे ते जवळ जातले आता. हे बघा, हे आता हैराण जातले. चला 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 चला. हे बघा, ओके ठीक आहे. अभिनंदन अभिनंदन, मस्त छान. चला साहेब, दीपप्रज्वलन झालं काय तुमचं? ओके ठीक.
सन्माननीय उमेश भाऊजी यांच्यासोबत या ठिकाणी मंदिरामध्ये जायचं आहे. खेळ पैठणीचा हा सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. सन्माननीय जीजी परब यांनाही विनंती आहे की कृपया आपण व्यासपीठावर जावं. त्याचबरोबर आपले सर्वांचे लाडके भाऊजी प्रसाद परबही उपस्थित आहेत. प्रसाद परब एक वर्षाचा कार्यक्रम त्यांनीही अरेंज केला. प्रसाद परब यांना विनंती आहे की आपणही सर्व
पुढे राव, पुढे राव.
आपल्या नेहमी आपल्या पूर्णपणा शाळेच्या मुख्याध्यापक पदावरून निवृत्त झालेल्या सौभाग्यवती स्नेहलता पांगडकर आपल्या सर्वांचे गुरुवर्य या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. आपण त्यांचाही जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. मी पांगडकर बाईंना विनंती करतो की आपणही कृपया दीपप्रज्वलनासाठी जावं. मी त्यांना विनंती करतोय की ज्ञानेश्वर माऊलींच्या प्रतिमेला त्यांनी पुष्पमाला अर्पण करावी.
फिरवा फिरवा.
सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड ज्ञान मुखात अखंड राहू दे. ज्ञानेश्वर महाराज की जय, श्री गांगेश्वर महाराज की जय, आई भगवती माते की जय. आजच्या या सुंदर पैठणीच्या खेळाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झालेली आहे. माऊलींच्या प्रतिमेला पुष्पमालाही आपण अर्पण.
आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, 14वीच्या 64 कलांचा अधिपती गणपती गजानन, अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ या देवची ग्रामदेवता भगवती गांगेश्वर, त्याचप्रमाणे या ठिकाणी स्थलदेवता या सर्वांची परवानगी घेऊन रंगदेवता आणि रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून मी उमेश परब कुडाळ या ठिकाणी गांगेश्वर प्रासादिक मंडळातर्फे आयोजित कार्यक्रम होम मिनिस्टर मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय आणि मी उमेश परब आपल्यासाठी घेऊन आलोय कार्यक्रम होम मिनिस्टर, महिलांच्या आवडीचा खेळ पैठणीचा. आता एक गाणं लागेल, त्याच्यावर तुम्हाला एक राऊंड करायचा आहे. टाळ्या वाजवायचे, डान्सिंग स्टेप एखादी दाखवली तरी चालेल. चला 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 चला, बरोबर, चला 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 चला, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. चला, पहिल्यांदा सगळ्यांना बघू दे कोणी कोणी भाग घेतलाय ते. हा, चला चला, मजा करायची आहे. हा.
पैठणीच्या साडीवर उठून दिसते तुझी आणि संदीपरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या.
अरे वा रे वा. आता कोणाकडे कोणता करता सांगा बघूया मला. या जाऊ बहीण, या जाऊ बहीण जोरात. नाव सांगा ते तुझं.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ तालुक्यात आंब्रण माझे गाव. माधव परबांचे नाव घेते, ममता माझे नाव.
वा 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 वा, छान.
दुसरा सुरू करताना वाट बघित असतं ते.
नमस्कार, माझे नाव भाग्यश्री भास्कर परब. पौर्णिमेच्या दिवशी चंद्र निघाला गगनात, पौर्णिमेच्या दिवशी चंद्र निघाला गगनात, भास्कर परबांचे नाव घेते उमेश भावजी गांगेश्वर भवनात.
उमेश भाऊजी रामेश्वर भवनात. जोरदार टाळ्या वाजवा बघा, मजा येणार या गेम मध्ये, 100% मनोरंजन. मस्त सुरुवात जबरदस्त केली आहे वहिनींनी. जोरदार टाळ्या वहिनींसाठी होऊ दे. हा? द्या टोकन द्या, टोकन द्या. दोन, तीन, चार, टोकन द्या.
माया, माया.
पाच, सहा, सात. नाही, तुम्ही थांबा जरा तुमचं. हा, बघूया आता प्रेक्षकांवर आहे, सांगणार मी. या तुम्ही या, पटकन या, पटकन या, पटकन या. तेच करायचं आहे, हसायचं आहे मोठ्याने. बस बस बस, नाही नाही म्हणता बरी असलात. छान, अगदी सुंदर. कोणती सांगी होती येड्यासारखे असतात म्हणा. हीच मा, तू आता या राऊंडात नाही मा, नाही तुका येड्या सबन फिराय ना मी यायचं. तरी नशीब समजा तुमचा कॉर्डलेस माईक नाही हा, नाही तर मी असो फिरान येऊ सांगतो असते तुमका सगळ्यांका. या पुढची या, दोघी झालेले इकडे तुम्ही या.
ज्यांचे फुगे फुटतील त्यांनी दुसऱ्याचा फुगा फोडायचा नाहीये, त्यांनी ताबडतोब बाद व्हायचंय, बाहेर जायचंय. या राऊंड मधील शेवटच्या दोन वहिनी फायनल साठी पात्र ठरतील. आठ वहिनी डायरेक्ट बाद होतील. यानंतर होईल एक फायनल. गॅप ठेवायचे, आपला फुगा वाचवायचा, दुसऱ्याचा फुगा फोडायचा, लक्षात घ्या. ग्रुप करू नका, आवाटातले दोन असत पण ग्रुप करशाल तर तसं करायचं नाहीये. गाणं लागेल त्याच्यावर तुम्हाला जर थोडा वेळ फिरायचं आहे, नाचायचं आहे. ती लाईन आहे तुमची, डेड लाईन तिकडे आहे, त्याच्या बाहेर दोन्ही पाय घालायचे चालतील. आणि मी जेव्हा सांगेन फुगे फोडा तेव्हाच फोडायचे आहे, लक्षात घ्या. आणि मी सांगेन थांबा तेव्हा थांबायचं आहे. चला राऊंड सुरू करा, मी सांगल्यानंतर फोडायचे आहे, तोपर्यंत तुम्ही चालू करा. बरोबर गाणं हा एवढ्यात फोडायचे ना मी सांगितल्याशिवाय. हा, चला सुरू, नाचायचं मस्त मजा करायची आहे. गॅप ठेवा, पटकन कोणतरी चला फोडा फुगे. हा फोडा, हा, हे बाहेर फुटलेले बाहेर, फुटलेले बाहेर, फुटलेले बाहेर, फुटलेले बाहेर, फुटलेले बाहेर, फुटलेले बाहेर. हा उद्या मजा करायचा प्लीज, जरा बाजू नका. फायनलिस्ट या तुम्ही, फायनलिस्ट. चला वा रे वा. या ठिकाणी सगळ्यांच्या समोर बक्षीस समारोह होईल. वहिनी फक्त जरा दुसरा क्रमांक मिळालाय, एक दोन शब्द फक्त, एक उखाणा घ्या आधी पहिला. छान प्रथम क्रमांक मिळालेल्या नाव काय? सानवी सचिन परब वहिनींना विनंती करतोय एक उखाणा त्यांनी घ्यावं.
स्वर्गात बनतात सप्तरंगांच्या राशी, सचिनरावांचे नाव घेते तुमच्यासाठी.
अरे वा. चला 1 2 3. तुम्ही एक एक आकडा करा, तुम्ही एक नंबर करा, एक नंबर करा, तुम्ही एक नंबर करा, तुम्ही दोन नंबरचा करा. हा ओके, या वहिनीचा एक नंबर मिळाला, या नंबरचा दोन नंबर. उद्या समजेल बक्षीस काय ते, उद्या बघू आपण. नाही नाही, 15 सेकंद झाले. हो, त्या निमित्तानं सगळ्यांच्या समोर तुमका उचलूक मिळाली आहे, बघा चान्स मिळालो हा. की या ठिकाणी आमचा पहिलाच कार्यक्रम होता. हे नको ते नको ते नको करता करता माझ्यावर एक संधी मला मिळाली. सर्वांचं मंडळाचे आभार मानतोय की या ठिकाणी कार्यक्रम करण्याची आपण मला संधी दिली. जमेल तसा प्रयत्न केलाय. एक दोन शब्दात फक्त एक प्रतिक्रिया द्या, म्हणजे पुढच्या कार्यक्रमासाठी आम्हाला हे मिळेल. आणि विशेष आभार आमच्या सेजल बहिणींचे, त्यांनी सुद्धा या ठिकाणी खिंड लढवली आमच्यासाठी.
धन्यवाद उमेश भाऊजी, खूप खूप धन्यवाद. खरं म्हणजे अनेक निवेदकांचे आमच्याशी संपर्क होता, तर आमचं गांगेश्वरी सांस्कृतिक मंडळ हे संपूर्ण जिल्ह्यात प्रख्यात आहे. विविध कार्यक्रम हे दरवर्षी राबवतो. त्यामुळे आमच्या संपर्कामध्ये अनेक कलाकार, अनेक नाट्य कलाकार, अनेक क्षेत्रातील लोक असतात. आणि उमेश परब यांचं नाव आम्ही ऐकून होतो आणि आमच्या दीपाने तुमची शिफारस केली होती आणि एकदा संधी देऊन तरी बघूया, आपले परब असत काय, या भावनेतून आम्ही आपल्याला निमंत्रित केलं. खरोखरच आम्ही मंत्रमुग्ध झालो. जोरदार उमेश भाऊजींसाठी. आपल्या भविष्यासाठी आमच्या गांगेश्वरी आई भगवतीमध्ये आम्ही खूप प्रार्थना करतो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपला भावोजी म्हणून नावलौकिक आपल्याला मिळावा अशी मी आई भगवतीमध्ये प्रार्थना करतो. खूप सुंदर कार्यक्रम झाला, अप्रतिम. धन्यवाद.